बातमी आहे विनय सहस्रबुद्धे यांच्या फेसबुक पोस्ट संदर्भात. आम्ही सहकार्य करतो म्हणजे दुर्बल समजू नका, असं भाजपा उपाध्यक्ष विनय सहस्रबुद्धे यांनी फेसबुक पोस्ट केली आहे. त्यांची ही पोस्ट सध्या चर्चेत आहे. ठाण्यातील उमेदवारीमुळे त्यामुळं कुरबुरी सुरूच आहेत का, असा सवाल मात्र या निमित्तानं उपस्थित होतो आहे. तर काय म्हणाले सहस्रबुद्धे, पाहूयात. महायुतीमधील सर्वच घटकांनी भाजपाच्या उदार वागण्याचा योग्य सन्मान राखावा, असं विनय सहस्रबुद्धे यांनी म्हटलंय. सर्व घटकांच्या कार्यकर्त्यांच्या व्यवहारात तसे दिसावे ही अपेक्षा, असं सुद्धा म्हटलंय. सौजन्य हे भाजपाचे बलस्थान आहे, दुर्बलता नव्हे, याची जाणीव सगळ्यांनी राखायला हवी, असं सुद्धा विनय सहस्रबुद्धे यांनी म्हटलंय. कार्यकर्त्यांचा सन्मान हाच भाजपाचा सन्मान, तोच महायुतीचा बहुमान, अशी फेसबुक पोस्ट विनय सहस्रबुद्धे यांनी केली आहे. तर विनय सहस्रबुद्धे यांनी जी फेसबुक पोस्ट केलेली आहे ती पुन्हा एकदा पाहूयात. महायुतीमधील सर्वच घटकांनी भाजपाच्या उदार वागण्याचा योग्य सन्मान राखावा, असं विनय सहस्रबुद्धे यांनी म्हटलंय. सर्व घटकांच्या कार्यकर्त्यांच्या व्यवहारात तसे दिसावे ही अपेक्षा, असं सुद्धा विनय सहस्रबुद्धे यांनी म्हटलंय. त्यांनी त्यांच्या मनातील खंत व्यक्त केली आहे. सौजन्य हे भाजपाचं बलस्थान आहे, दुर्बलता नव्हे, असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. याची जाणीव सगळ्यांनी राखायला हवी. कार्यकर्त्यांचा सन्मान हाच भाजपाचा सन्मान, तोच महायुतीचा बहुमान, अशी फेसबुक पोस्ट त्यांनी केली. त्यांची ही पोस्ट सध्या चर्चेत आहे.